नेपाळमध्ये भूस्खलन झाल्यामुळं दोन बस नदीत वाहून गेल्या. नेपाळमधल्या निसर्गानं रौद्र रूप धारण केलं असून पुढील काही दिवस हेच चित्र असण्याची शक्यता आहे. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट. नेपाळवासीय सध्या दहशतीच्या सावटाखाली आहेत. ही दहशत कुठल्या अतिरेक्यांची किंवा शत्रूच्या हल्ल्याची नाही, ही दहशत आहे निसर्गाची. नेपाळमध्ये निसर्गानं गेल्या काही दिवसांपासून रौद्र रूप धारण केलंय. शुक्रवारी पहाटे नेपाळच्या मदन आश्रित महामार्गावर भूस्खलन झालं. यावेळी या परिसरातून 65 प्रवाशांना घेऊन चाललेल्या दोन बस पाहता पाहता नदीत वाहून गेल्या. यातल्या एका बसमध्ये 41 तर दुसऱ्या बसमध्ये 24 प्रवासी होते. बसमधून वाहून गेलेल्या 65 पैकी 60 प्रवासी अद्यापही गायब आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. नेपाळच्या त्रिशुली नदीत घडलेल्या या दुर्घटनेत आत्तापर्यंत 7 भारतीयांचा मृत्यू झालाय. मृतांचा आकडा वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. नेपाळच्या आभाळात ढगांनी गर्दी केली आहे. मुसळधार पावसाच्या सरी आणि दाट धुक्यामुळं विमानांची अनेक उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. पुढचे काही दिवस नेपाळमध्ये निसर्गाचा हा रुद्रावतार असाच राहण्याचा अंदाज आहे. पर्यटकांनी काळजी घ्यावी आणि सुरक्षित निवारा शोधावा असं आवाहन सरकारनं केलंय. Bureau report, Pudhari news.